मोर्चा काढण्यावर ठाम आहे. दुसऱ्या बाजूला पोलिसांना
जाहीर वाच्यता जी वाच्यता होते अनेकांच्याकडून त्याच्यावर काही बंधनं घालणं या ठिकाणी अपेक्षित आहे. कोल्हापूरमध्ये सातत्यानं शांतता बिघडावी हा प्रयत्न गेले सहा महिने काही घटक करतात. आत्तासुद्धा लोकसभा झाल्या झाल्यावर हे वाक्य कसं येतं, लोकसभा झाल्या झाल्यावर ही व्यक्ती कशी येते आणि या पद्धतीचा वाक्यप्रचार कशी करते. मला वाटतं तर सगळ्यांनीच जिथं जिथं कार्यक्रम होतात तिथं तिथं कार्यक्रम घेणारी लोकं हे कशा पद्धतीने बोलणार आहेत याची चाचपणी करणं आता गरजेचं आहे. कारण नसताना जी संस्थेमध्ये जागा मिळते त्या संस्थेला देखील अडचणीला सामोरा त्या ठिकाणी जावं लागतं, बोलणारा बोलून त्या ठिकाणी जातोय. आणि म्हणून मला वाटतंय कोल्हापूर हे या सगळ्या बाबतीत केंद्रित करण्याचा प्रयत्न मागच्या वेळी देखील दंगलीच्या बाबतीत झाला. आत्तासुद्धा विधानसभेपर्यंत अशा काही गोष्टी सातत्यानं घडवल्या जातात का याचा पोलीस प्रशासनानं विचार केला पाहिजे आणि चौकशी केली पाहिजे. चला.